ये बा, चला चला, जोरदार टाळ्या.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी आणि मी त्यांची अर्धांगिनी.
ये बात. चला, पण तुमच्या जोडीतलं प्रेम आम्हाला दिसलं आहे बरं का सर. तुमच्यातलं प्रेम, 40 वर्षांचा संसार, क्या बात है.
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, विकासरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
महाडमध्ये शिवसेना महाड शहर महिला आघाडीच्या वतीने मंगलागौरीचे आयोजन. नामदार गोगावले यांच्यासह संपूर्ण परिवाराची मंगलागौरी कार्यक्रमाला उपस्थिती. मंगलागौरी कार्यक्रमात नामदार गोगावले यांनी सहपत्नी गाण्यावर धरला ठेका. महाड शहर मंगलागौरी कार्यक्रमात महाडच्या भरारी ग्रुपने पटकावला प्रथम क्रमांक. शिवसेना महिला आघाडीच्या कार्यक्रमासाठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीची प्रमुख उपस्थिती.
महाड विधानसभा क्षेत्रात शिवसेना पक्षाच्या वतीनं राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य, शिवसेना युवासेना कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांच्या सहकार्यानं माजी जिल्हा परिषद सदस्य सुषमाताई गोगावले, साधनाताई गोगावले आणि शीतलताई गोगावले कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महाड विधानसभा क्षेत्रात महिलांसाठी मंगळागौरी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. यामध्ये प्रथम महाड तालुक्यातील महाड शहर मर्यादित मंगळागौरी स्पर्धाचं आयोजन दिनांक 14 ऑगस्ट रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी या मंगळागौरी कार्यक्रमासाठी उपस्थित राहत महिला भगिनींना प्रोत्साहन दिले. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले यांनी सहपत्नी स्टेजवर जात एकच शेठ भरत शेठ गाण्यावरती ठेका धरला आणि आपल्या लाडक्या बहिणींचं स्वागत देखील केले. अतिशय उत्साहात पार पडलेल्या कार्यक्रमात युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या पत्नी साधनाताई गोगावले यांनी सुरुवातीपासून गौरी पूजन करत शेवटपर्यंत या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली आणि महिलांना प्रोत्साहन दिले. या महिला आघाडीच्या कार्यक्रमात विशेष म्हणजे दिव्यांग मुलांनी देखील सहभाग नोंदवत मंगळागौरीच्या गाण्यावरती सुंदर नृत्य केले. त्यामुळे सर्वच महिला भगिनींनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलं. महाड शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं भरवण्यात आलेल्या या महिला आघाडीच्या मंगळागौरी कार्यक्रम महिलांमध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पाहायला मिळाला. जवळपास 4 ते 5 तास चाललेल्या कार्यक्रमामध्ये पारंपरिक नृत्य सादर करण्यात आली आणि या स्पर्धेमध्ये अतिशय सुंदर असं नृत्य करणाऱ्या महाड शहरातील भरारी ग्रुपनं प्रथम क्रमांक पटकवत शिवसेना महिला आघाडी 2025 मंगळागौरी कार्यक्रमाच्या प्रथम मानकरी ठरल्या. तर द्वितीय क्रमांक श्रावणी सखी ग्रुपनं पटकवला आणि उत्तेजनार्थ म्हणून नवदुर्गा ग्रुप आणि DC group यांना मान देण्यात आला. या मंगळागौरी कार्यक्रमासाठी नामदार भरतशेठ गोगावले, माय माऊली सुषमाताई गोगावले, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख निलिमाताई घोसालकर, साधना विकास गोगावले, संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा शीतलताई गोगावले कदम, शिवसेना दक्षिण रायगड उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसरे, महाड विधानसभा संघटिका प्रेरणाताई सावंत, महाड तालुका प्रमुख प्रतिभा पवार, महाड शहर महिला आघाडी शहर प्रमुख विद्या देसाई इत्यादी शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं महाड विधानसभा क्षेत्रात 4 ठिकाणी मंगळागौरीच्या आयोजन करण्यात आले असून पोलादपूर, माणगाव आणि महाड ग्रामीण या ठिकाणी मंगळागौरी कार्यक्रमाचं होणार असल्याचं सांगितलं आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.